मुंबई पुणे एक्सप्रेस वे वेगवान होणार आहे. त्यासाठी नवीन द्रुतगती मार्ग तयार करण्यात येत आहे. वाहतूक कोंडीतून सुटका होणार असून प्रवाशांचा प्रवास सुखकर आणि वेगवान होणार आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वे लगत दुसरा द्रुतगती मार्ग उभारण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय. अंतिम मंजुरीसाठी केंद्रीय रस्ते परिवहन मंत्रालयाकडे हा निर्णय पाठवला आहे. मुंबईहून पुण्याला जलद पोहोचण्यासाठी यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग आहे. खालापूरहून तो पुढे खंडाळा मार्गे पुणे शहराच्या बाह्य सीमेरेषेवरती येतो. मात्र आता लवकरच या महामार्गाच्या जवळ दुसरा द्रुतगती महामार्ग उभारला जाणार आहे. यामुळे वाहतूक कोंडी समस्या सुटणार आहे. यामुळे पुणे ते मुंबई केवळ दोन तासात प्रवास करता येणार आहे. हा नवा द्रुतगती महामार्ग मुंबई बँगलोर असा असला तरी त्याची सुरुवात जे एन पी अर्थात जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणापासून सुरू होणार.